Maza news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा अंत्यसंस्कार उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील शांतीनगर स्मशानभूमीमध्ये रविवारी पोलीस बंदोबस्तामध्ये करण्यात आला. शांतीनगर स्मशानभूमी गेट समोर कडक पोलीस बंदोबस्त यावेळेस ठेवण्यात आला होता. अक्षय शिंदे याचा दफनविधी सुरू असताना कोणत्याही प्रकारची घटना घडू नये याकरिता police प्रशासन यांनी आपलं कर्तव्य पूर्णपणे बजावलं.
电量低。
त्याप्रमाणे अक्षय शिंदे आणि त्याच्या आईवडिलांनी अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी आम्हाला जो ॲप्लिकेशन केले होते त्याप्रमाणे आज त्यांचा अंत्यविधी त्याचा अंत्यविधी इथे झालेला आहे. त्याच्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त आम्ही लावून ठेवतो. तो बंदोबस्तात आम्ही त्याचा अंत्यविधी पूर्ण केलेला आहे.
अंबरनाथ एमआयडीसीतून नाशिककडे जाणाऱ्या बॉयलरचा कूलर कल्याण पत्रीपूल परिसरामध्ये उलटल्यानं वाहतूक कोंडी झाली. सुदैवानं अपघाताच्या वेळेस रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. वाहतूक पोलीस क्रेनच्या सहाय्यानं ब्रॉयलर हटवण्याचा प्रयत्न करत होते. नांदगाव येथे महिलांच्या दागिन्याची चोरी झालेली आहे. नांदगाव येथे धार्मिक सोहळ्यामध्ये गर्दीचा फायदा गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या पंधरा महिलांना पोलिसांनी अटक केली. या टोळीनं जवळपास सत्तावीस महिलांचे दागिने चोरल्याचा संशय आहे. अटक केलेल्या महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आता पोलीस याचा तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूज मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. धर्मवीर दोन या चित्रपटावरून संजय राऊत यांनी टीका केली. या चित्रपटावरून संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि भाजपवर हल्ला चढवलाय. चित्रपटाच्या वास्तवाशी काहीही संबंध नसल्याचा दावा करीत राऊतांनी भाजपवर टीका केली आहे.
धर्मवीरांची व्याप्ती काय होती आम्हाला माहिती आहे, एकनाथ शिंदे नाही माहीत. आनंद दिघे काय होते आम्हाला माहिती, जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे. ते त्यांना आता भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं बाळासाहेब ठाकरेंच्या वर नेण्याचा प्रयत्न करतात, कारण बाळासाहेब ठाकरेंचे जे या महाराष्ट्रात पसरलेले लाखो लोक आहेत, समर्थक आहेत कुठे, ते एकनाथ शिंदेला मानत नाही.
पुण्यातील एका नामांकित कॉलेजमध्ये अल्पवयीन मुलीवर चार विद्यार्थ्यांनी बलात्कार केल्याची घटना घडली.
电量低。
या घटनेच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे कॉलेजमध्ये तीव्र आंदोलन करण्यात आलं.
आम्ही खूप खूप मुली अशा असतात ज्या खेडेगावातून शिक्षणासाठी येतात. त्यांची स्वप्न असतात, त्यांचे विचार असतात, त्यांच्या आईबाबांची काही स्वप्न असतात. मग ती स्वप्न जर आम्हाला पूर्ण करता येणार नसतील तर आमच्या शिक्षणाचा काय उपयोग आहे? आणि जर शिक्षण जिथे आम्ही घेतोय त्या कॉलेजमध्ये जर आम्हाला सुरक्षा मिळत नसेल तर मग आम्ही शिक्षण घ्यायचं की नाही हा पहिला मुद्दा तयार होतो. आणि जर आम्ही शिक्षण घेतलं नाही तर तुम्ही सगळा हा समाज चालवू शकणार आहात का? एवढाच माझ्या त्या प्रशासनाला प्रश्न आहे की जर महिला तिथे उपस्थित नसतील तर तुम्ही हे प्रशासन व्यवस्थित चालवू शकता का? महिला उपस्थित असताना सुद्धा जर हे असे लाजिरवाणे प्रकार आपल्या कॉलेजमध्ये घडतायत तर महिला नसतील तर तुम्ही हे प्रशासन कसं चालवाल आणि पुढे कसं सगळं न्याल, एवढाच माझा त्या प्रशासनाला प्रश्न. अर्थात व्हावी, कारण जर इथे महिलाच सुरक्षित नसतील, मुली सुरक्षित नसतील, त्या अकरावी बारावीच्या मुलींवरती जर असे लाजिरवाणे प्रकार होत असतील तर या कॉलेजवरती पोलीस कारवाई झालीच पाहिजे.
पोलीस माझा न्यूज मध्ये आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर आम्हाला दिलेल्या क्रमांकावर त्वरित संपर्क साधा.
电 量低。
तसंच अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.